बारिश का फायदा उठा चलो.
मी Mumbai chi sanjana, तुमचा सगळ्यांचं स्वागत आहे माझ्या नवीन अशा व्हिडिओमध्ये.
क्रमांक एक वर आलेली लोकल सहा वाजून वीस मिनिटांची डोंबिवलीला.
तर आपण आज दिव्याला जाऊया. दिवा म्हणजे काय आहे हो? दिवा म्हणजे एक गाव आहे.
असा आहे हा दिवा स्टेशन, बघू शकता.
तर आता आपण त्याला शहर बनवलं आहोत. चला बघू. तर हा आहे दिवा स्टेशन. तर तुम्हाला बघूनच समजलं असेल की केवढी गर्दी आहे म्हणून इथं. आणि बघा, जर चालताना एखाद्याचा धक्का चुकून लागला ना आणि समोरून ट्रेन येत असेल तर काय होईल सांगता येत नाही.
हाय बाय दिवानगर, बघू शकता हा दिवा. हाय दिवा दिवा. आंबा हे कैसा दिया?
एक सौ बीस रुपया, सौ रुपये लगा करो.
तो बसलाय. ही पूर्ण गल्ली मार्केट आहे, भाजी मार्केट. जाम आंब्यानं
एक किलो पचास. वारे वारे मीठा, वारे मीठा.
वड पौर्णिमा झाली तरी बघा.
हा दिवा ईस्ट आहे. आपण स्टेशनपासून बाहेर पडल्यावर ही पहिलीच गल्ली आहे. या गल्लीमध्ये सर्व भाजी मार्केट, कपड्याचा मार्केट, मच्छी मार्केट सर्व काय आहे. माणसं पण राहतात. ह्या पाच पाच माल्याच्या बिल्डिंगी दिसतात, तेवढ्याच सगळी पब्लिक राहतात आपलीच. यू पी, बिहार, नेपाळ सगळीकडची गावं, जशी महाराष्ट्राचा कोकण खाली झालं तशी तिकडची पण गावं खाली झालीत. आणि सगळी इकडं विरार, नालासोपारा, दिवा, ठाणा, बोरवली, डोंबिवली इकडं आली सगळी. कल्याण ही गावं होती पहिली गावं. आणि आता हळूहळू सगळी गावं खाली करून इकडं सगळी ही गावांना आपण मोठी बनवलं, शहर बनवलं आपण. आपल्या पण गावात इकडं काय कामधंदा नसल्यामुळं पोटापाण्यासाठी आपण इकडं आलो आणि राहतो इकडं आणि काम करायला जातो मुंबईला. सकाळचा खूप त्रास होतो. चार वाजल्यापासून ट्रेन फुल असतं अगदी दहा अकरा वाजेपर्यंत. आणि परतीचा प्रवास परत चारच्या नंतर चालू होतो तो रात्री एक वाजेपर्यंत. जोपर्यंत ट्रेन बंद होत नाही तोपर्यंत पब्लिक चालूच असतं.
ह्या ट्रेनमधून दिसतं ना हे सर्व हिरवगार, ते सगळ्या भाज्या आहेत. पटरीमध्ये भाज्या उगवल्या जातात आणि त्याच भाज्या मग आपण खातो आणि मुंबईला म्हणजे विकायला ह्या भाज्या सर्व मुंबईला विकायला येतात. आता पाऊस आहे म्हणून ठीक आहे, ना तर गटाराचा पाणी वापरला जातो. हा सगळ्याला माहीत आहे, पण काय करणार, खायासाठी पोटासाठी खावा लागतं. घाटकोपर.
पुढील स्थानक घाटकोपर. कृपया गाडीतून उतरताना गाडीचे पायदान व फलाटामधील अंतरावर लक्ष द्या. कृपया गाड़ी से।
व्हिडिओ आवडले तर शेअर करा, लाईक करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा. जय महाराष्ट्र. कोणत्या पण टायमावर जा तुम्ही, तुम्हाला असा प्लॅटफॉर्म किंवा ट्रेन खाली मिळणारच नाही, कारण पब्लिकच एवढी झाली ना.